हे बघा, हे बघा ही स्थिती. हे आहे आमचं बारामती.
सोय झालेली तर नाही. आता माझ्यासारखं सॅम्पल घेऊन हे करतोय, कामासाठी फिरतोय, पण अशा गाडीमध्ये नाही चढू शकत आम्ही.
गाड्या वाढल्या पाहिजेत आणि मुलं हे विद्यार्थी जे आहेत ते किंवा जेंट्स लोक हे खूप गर्दी.
बाबा, काय झालं, का माघारी आला तुम्ही?
काय गर्दीचं मरणार तर काय करायचं?
बाय माणसाचं चालाय का?
इमारत बघायची का नाही? ती नाही त्याला काय करायचंय?
हे बघा, आता एसटी आली. तुम्ही एकदा बघा, एकदा तुम्ही बघा एकदा. सध्या आपण बारामती ही जे बस स्थानक आहे ना, ह्या बस स्थानकावर आलेलो आहे. आपण पाहतोय खूप मोठं भव्य दिव्य असं एक bus stand या ठिकाणी उभारलेलं आहे. परंतु या भव्य दिव्य bus stand उभारल्यामुळं प्रवाशांचं मात्र सोय झालेली आहे का, हे आपण सध्या पाहणार आहोत. ही जी गाडी आहे ती indapur बारामती गाडी आहे. indapur बारामती बघा, लोकांची धांदल चाललेली आहे. गाडी मला वाटतं खूप वेळातून एक indapurला निघते का काय, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांची गर्दी आहे आणि लहान मुलं असतील, वृद्ध लोक असतील, यांना indapur प्रवास सुखाचा नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणात बस स्थानक जरी उभारलेलं असलं तरी या लोकांची मात्र गैरसोय झालेली आहे. बरोबर आहे का?
100% बरोबर आहे.
बस स्थानक मोठं झालं, मोठ्या प्रमाणात इथं खर्चही झालेला आहे, परंतु अशा गोरगरीब लोक जे आहेत ना, जी एसटीने आजही प्रवास करतात, त्या लोकांची सोय झालेली आहे का?
सोय झालेली तर नाही. आता माझ्यासारखं सॅम्पल घेऊन हे करतोय, कामासाठी फिरतोय, पण अशा गाडीमध्ये नाही चढू शकत आम्ही. आता आम्हाला वेळ वाट बघायला लागेल, संध्याकाळ पण होईल, रात्र पण मुक्काम पण करा, आमची काम काही वेळ
आपण बघतोय हे बघा, लहान मुलगा आहे, ह्यांना या गाडीत जायचंय, कसं जाणार तो बघा, कसं जाणार आहे ते. म्हणजे नुसतं स्टँड मोठं होऊन उपयोगच नाही हो, ज्या दळणवळणाच्या सुविधा आहेत ना त्या पण मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. बरोबर आहे. त्याला आता कसं चढवणार तुम्ही त्याच्यात?
गाड्या वाढल्या पाहिजेत. हो ना, गाड्या वाढल्या पाहिजेत आणि मुलं हे विद्यार्थी जे आहेत ते किंवा जेंट्स लोक हे खूप गर्दी करतात, त्यामुळे मग आम्हाला बायकांना चढताना, लहान मुलांना घेऊन चढताना सामान असतं बरोबर, खूप अडचणी निर्माण होतात.
त्याच्यामध्ये चोऱ्या होण्याचं प्रमाण जास्त आहे. दुसरी गोष्ट की सिस्टमने काम केलंय, पण लाईनीत उभा लाईन बनवा ना, प्रत्येकाला लाईनीनं सोडा, तर सगळ्यांना चान्स होईल.
कसं जाणार? अवघडच आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, थोडेसे इकडे या, या इकडं गर्दी पहा. हे बघ, इथं इथं दाखव, इथं दाखव. हे बघ, हे लहान मुलगा आतमध्ये कसं जाणार, कसं लोकांनी हे हाल आहे लोकांचे. नसतं स्टँड मोठा असून त्याची इमारत मोठी असून उपयोगाची नाही, तर त्या सुविधा आहेत, त्या सुविधा पण चांगल्या मिळाल्या पाहिजे, एसटी वाढली पाहिजे. ही दोन अडीच वर्षाची ही लेकरू आहे, बरोबर? कसं चढवणार तुम्ही, कसं जाणार आता आतमध्ये?
चढताच येत नाही तर काय करणार?
हा?
चढताच येत नाही.
चढता येत नाही. मग काय मोठा स्टँड मोठं होऊन उपयोग आहे का काय?
शिस्तच नाही तर काय.
हा? स्टँड मोठं झालं, गाड्या वाढा पाहिजेत का नाही? बरोबर आहे. कसं जाणार आता? हे बघा, किती वय आहे बाबा तुमचं, किती वय आहे?
84.
84 वय. एवढं मोठं एसटी स्टँड झाले, आणखी हाल अपेष्टा तशाच आहेत का तुमच्या?
आहे तसेच.
काय करावं लागेल? हे बघा, आता एसटी आली, तुम्ही एकदा बघा, एकदा तुम्ही बघा एकदा. हे बघा, एसटी आली आणि लोकांची धांदल बघा.
कोणती एसटी आहे माहित नाही, indapur Baramati ST आहे. आणि ह्या भव्य दिव्य अशा ST stand Baramati ST stand मध्ये प्रवाशांचा हाल बघा. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे, जी वस्तुस्थिती आम्ही तुम्हाला दाखवतोय. या पुढे या थोडं. हा?
वयस्कर माणसाचं लयच अवघड.
हा, वयस्कर माणसाचं अवघड आहे. फक्त आम्ही खरं तर एक वेगळी बातमी कव्हर करायला आलेलो होतो, परंतु ही जी स्थिती आहे ना ती आम्ही पाहतोय, ही बघण्यासारखी नाही. बाबा काय झालं, का माघारी आला तुम्ही?
काय गर्दीचं मरणार तर काय करायचं याला?
अहो एवढं मोठं स्टँड झालं तरी असंच आहे का तुमचं?
मग काय करायचं आता? काय कुठं पाय पडवलं काय करायचं?
हा, स्टँड मोठं झालं तरी तसंच आहे. हा, ए अरे तुम्ही आधी चढला, ज्येष्ठांना आधी द्यायचं ना. हा बघा ह्या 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 स्थिती बघा कशी आहे. ही बारामती कसं जायचंय बाबा आता, हे? कसं चढणार?
बळच जायचं. अहो तसंच बळच जायचं, आता इलाज नाही हो.
हा
होय, बाय माणसाला इलाज चालू आहे,
हा,
अहो कसं जाता येईल?
बाय माणसाचा इलाज चालू आहे का?
अहो, एवढं मोठं स्टँड झालं की आता तुमचं.
काय असं 4 दिवसाला एसटी तासाने सुटते या, तासाने एक एसटी सुटते या.
आता रोज गाडी, आता ह्या बारामतीला तर यायचं कष्टूनच आहे बघा. आता जाताना एक सीट आता ही भरली ती भरली कशा
तुम्ही लक्षात घ्या, आपल्या घरचे सुद्धा जर कोणी प्रवास करायचं म्हणलं ना, तर जर समजा आपला माणूस असेल तर आपल्या माणसाची आपण काळजी करेल. पण ही जी लोक आहेत ना, ह्या लोकांचं काय स्थिती आहे तुम्ही समोर बघा. ही indapur Baramati गाडी आहे.
ते तर
किती आलंय, कसं आलंय, कसं चढणार तुम्ही? हा बाबा बोला तुम्ही. एवढं मोठं स्टँड झालंय, करोड रुपये खर्च केला नाही मग हे काय?
कुठे?
यंग लोक चढून देत नाहीत, यंग लोक चढून देत नाहीत, त्यांना जायला पाहिजे अगोदर.
हा?
प्रौढांना ढकलून देतात, यंगांचा फक्त आहे, ते एक तास उभा राहू शकत नाही का यंग लोक?
आणि हे सॅक बघा, या सॅक मुळे
लोकांनी काय करणार?
हा?
एक तास गाडी.
3 बस indapurची हीच हालत आहे.
किती बस आहेत, किती वेळ झाला तुम्ही थांबलाय?
आम्ही एक तास झालो,
बर, पलीकडे गाडी लागली होती ना, भरली?
ती पण भरली.
तिसरी गाडी,
त्याच्यामध्ये हे यंग.
हा बर
तिसरी गाडी ही. काय नाही, जागाच नाही.
बाबा, एवढा मोठी इमारत झाली की आता तरी तसंच आहे का?
काय त्याला करायचं ते इमारतीला?
इमारत झाली.
इमारत बघायची का?
हा बोला की काय काय काय
हा तेच की इमारत बघायची का? ते एसटी नाही त्याला काय करायचंय?
आता एसटी नाही इमारत बघायची का?
काय करायचं आता?
विषय आमचा होता ना, आम्ही दुसरी बातमी कव्हर करायला आलतो, पण ही स्थिती जी दिसली ना ती कुठेतरी चांगली नाही.
हा बरोबर आहे. चार एसट्या गेलं तर अजून गर्दी झाला तर काय करायचं आता?
हा, थांबवलं पाहिजे कुठेतरी, बरोबर आहे.
थांबवलं पाहिजे कुठतरी. लाईनशीर पाहिजे, लाईनशीर.
लाईनशीर पाहिजे, शिस्त पाहिजे.
काय
अहो सारखं टायमाला इशी सुटा नको टायमाला.
ते आतलं पण थोडस आपण झालं ना तर कशी लोक थांबलेत, कशी किती गर्दी आहे हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू, पण आम्हाला जायला येणार नाही. तुम्ही इकडे एक मिनिट या इकडं. हे बघा, पूर्ण गर्दी पॅक झालेली आहे आणि इथं आतमध्ये जाण्यासाठी एक मिनिट, आपण कंडक्टर आहेत इथं. एक मिनिट, एक मिनिट. काका, कशा पद्धतीने या ठिकाणी शिस्त लागली पाहिजे, कशी शिस्त लावाली आज? हे आता स्टँड एवढं मोठं झालं तुमचं, एसट्या कमी आहेत का? करोडो रुपये खर्च केलेला आहे या ठिकाणी.
नाही, आहेत, परंतु गाड्या का बीड आहेत रस्त्यामध्ये, गाड्या बीड झाल्यात.
हा? थोडं गाड्या वाढवा नाही असं म्हणल्यानंतर कसं काय होणार आहे?
4 वाजता मी बसलोय, 4 वाजता.
नाही नाही, बोलू द्या ना.
बोला बोला बोला.
गाड्या वाढवण्याची गरज आहे बाबा.
नाही आहे गरज, पण ते आमच्या हातात आहे का?
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा ही स्थिती. हे आहे आमचं बारामती. या बारामतीत करोडो रुपये खर्च झालेत आणि करोडो रुपये खर्चून हा शामियाना बनवलेला आहे. हा शामियाना जो बनवला तो गोरगरीब लोकांना प्रवास सुखद होण्यासाठी, परंतु या ठिकाणी मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता येणाऱ्या काळात ही परिस्थिती बदलेल, हेच लोकांकडून, लोकांची या ठिकाणी प्रवाशांची अपेक्षा राहील. कुठंतरी ST महामंडळाचे अधिकारी असतील, जो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, किंवा वेगवेगळे या संबंधातले शासकीय अधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांनी या गोष्टीचा विचार करून या प्रवाशांचं जे हाल आहेत ना ते थांबवलं पाहिजे. ST pack झालेले आहे. हे बघा इथं.
लय गडबड आहे, बसू द्या आम्हाला, एवढंच घेऊ द्या. अहो, दोन गाड्या पण किती वेळ झालं बसलोय तासभर.
ही परिस्थिती आहे. ही आपलं बारामती आहे. मी मुद्दामून तुम्हाला हे जे बारामतीचे ST stand आहे ना, खरं तर वेगळी बातमी कव्हर करायला आलतो. खूप मोठा असं हा शामियाना आहे. ह्या बाजूला पण मोठ्या पद्धतीने त्यांनी इमारत वगैरे केलेली दिसते. इकडे पण इमारत आहे, परंतु प्रवाशाचं जे हाल आहेत ना ते हाल कायम आहेत ना बाबा? प्रवाशांचा हाल कायम आहे.
कायम आहेत, कायम.
प्रवाशांचा हाल कायम आहेत. कुठेतरी थांबलं पाहिजे. बातमी दुसरी बनवायला आलतो, त्या बातमीकडे आता वळतो. ह्या बातमीला इथं स्टॉप करतो. मी श्रीयश ललवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.